आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 9850696463 आणि 9284257619. भारताचे कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व असलेले सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाची अखंडता आणि एकता अबाधित राखण्यासाठी मोलाचं योगदान दिलंय. या युगपुरुषांच्या कार्यातून आणि विचारांतून प्रेरणा घेऊन प्रत्येक भारतीय नागरिकांनी त्यांच्या कार्याचा आदर्श घ्यावा, असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. राष्ट्रीय एकता दिनानिमित्तानं आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्तानं संगमनेर उपविभाग आणि संगमनेर शहर पोलिसांच्या वतीनं आयोजित एकता दौड स्पर्धेचा शुभारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झेंडा दाखवून झाला. यावेळी व्यासपीठावर DYSP doctor Kunal Sonawane, police निरीक्षक रवींद्र देशमुख, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, भाजपा तालुका अध्यक्षा पायल ताजने तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. एकता दौड स्पर्धेमागचा उद्देश म्हणजे भारताची अखंडता आणि एकता टिकवण्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवणं हा आहे, असं DYSP doctor Kunal Sonawane यांनी म्हटलंय. तर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी या स्पर्धेचं उद्दिष्ट आणि नियोजन स्पष्ट केलंय.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त शासनाने एकता दौडचं आयोजन सर्व पोलीस स्टेशनला आपल्या आपल्या स्थानिक स्तरावर आयोजन करण्याचं आदेश केले होते. त्याप्रमाणे हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपले सर्वांचे लाडके आमदार अमोल भाऊ खताळ, भाजपाच्या शहर अध्यक्षा Tajne madam, DYSP Kunal Sonawane sir, शिवसेनेचे शहर प्रमुख विनोद भाऊ सूर्यवंशी, दिनेश भाऊ फटांगरे व या ठिकाणी उपस्थित सर्व अकॅडमीचे प्रमुख व विद्यार्थी मित्रांनो, हा कार्यक्रम आपल्याला खूपच अल्प कालावधीमध्ये आयोजित करण्यात आला, त्यामुळे आयोजनामध्ये थोडीशी उणीव राहिलेली आहे. बरेचसे नागरिक यायला इच्छुक होते, पण त्यांना कमी कालावधी मिळाल्यामुळे ते येऊ शकले नाही. तरी सुद्धा आपण जो उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
व सर्वांना आपला देश सुरक्षित, एकता, अखंडता कशी राहील यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करूया व त्या संदर्भात मी सर्वांना शुभेच्छा देतो.
आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि केंद्र शासनाकडनं संपूर्ण जे सर्व देशातले आपले राज्य आहे त्यांचे पोलीस महासंचालक यांना निर्देश प्राप्त झाले की सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला संपूर्ण देशामध्ये एकता आणि अखंडतेचा संदेश द्यायचा आहे. त्यासाठी आपले अखत्यारीतील सर्व पोलीस स्टेशन आहेत तिथे आपण ही एकता दौड आयोजित करावी. तर आज संपूर्ण देशभरामध्ये सर्व पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही एकता दौड आयोजित करण्यात आलेली आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आपल्या संगमनेर तालुक्यातील 4 पोलीस स्टेशन तसेच अकोले तालुक्यातील 2 पोलीस स्टेशन येथे सुद्धा ही एकता दौड आयोजित करण्यात आलेली आहे. तरी आज आपण इथे मोठ्या संख्येने हजर झालात आणि आगामी काळामध्ये आपली पोलीस भरतीसुद्धा आहे, त्यानिमित्ताने आपली तयारीसुद्धा चालू झालेली आहे. याच्या आधीसुद्धा आपण मातोश्री हॉल येथे एक मार्गदर्शनपर कार्यक्रम आपल्यासाठी आयोजितसुद्धा केलेला होता. तर आगामी काळातसुद्धा आपल्यासाठी आपण नक्कीच एखादा कार्यक्रम आयोजित करू. आणि त्याचबरोबर या स्पर्धेसाठी ज्येष्ठ नागरिकांचे उत्स्फूर्तपणे सहभागी झाले, तसेच आपलं सायकल ग्रुप असेल किंवा महिलांचा ग्रुप असेल हे सुद्धा सहभागी झाले. आणि विशेष म्हणजे आपल्या तालुक्याचे आमदार श्री अमोल भाऊ खताळ हे वेळात वेळ देऊन या आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि त्यांनी आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. याचबरोबर पायलताई ताजने, त्याचबरोबर विनोद सूर्यवंशी तसेच दिनेश फटांगरे हे सर्व मान्यवर, त्याचबरोबर इतर सर्व नागरिक आपल्या सर्व सहभागी झाले आणि त्यांनी आपला कार्यक्रम याची शोभा वाढवलेली आहे. त्यानिमित्ताने सगळ्यांना मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच आपण सर्व सहभागी झाले यासाठी आपले आभार आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
देश स्वतंत्र झाल्यावर खरी एकात्मता टिकवण्याचं काम सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलं. जुनागड, काश्मीर आणि हैदराबाद या संस्थानांच्या विलिनीकरणाच्या वेळी त्यांनी दाखवलेली कणखर भूमिका खऱ्या अर्थानं देशाच्या अखंडतेसाठी ऐतिहासिक ठरली. त्याग, शिस्त आणि राष्ट्रीय एकतेचा आदर्श प्रत्येक भारतीयानं त्यांच्या जीवनातून घ्यावा, असा सल्ला आमदार अमोल खताळ यांनी दिला. तर शहरातील विविध अकॅडमींमध्ये पोलीस भरतीची तयारी करत असलेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा यातील सहभाग पाहून आमदार अमोल खताळ यांनी समाधान व्यक्त केलंय.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंती दिनानिमित्त पोलीस प्रशासनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या एकता दौड या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले ज्येष्ठ नागरिक असेल, ज्यांनी आत्ताच सायकलिंग स्पर्धेमध्ये सहभाग झाला ते असेल, आमचे बंधू आणि भगिनी, भावी पोलीस अधिकारी, कर्मचारी सर्वांचं, तसेच आपल्या विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोनवणे साहेब असेल, PI Deshmukh साहेब असेल, भाजप अध्यक्ष पायलताई असेल, विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, तसेच ज्या ज्या अकॅडमी पोलीस घडवण्याचं, राज्याचं, देशाचं प्रशासनातील एक घडवण्याचं काम प्रशासनामध्ये जाण्याचं जे अकॅडमीचे सर्व संचालक करताय ते सगळे असेल, या सगळ्यांसाठी एकदा आपण टाळ्या वाजूया. सगळ्यांनी सांगितलं, PI साहेब बोलले, DYSP साहेब बोलले, कमी वेळ मिळाला, पण साहेब कमी वेळात सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही नियोजन केलंय. त्याच्यामध्ये आज एवढ्या प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना सुद्धा इथं आलेली संख्या ही निश्चितच चांगली आहे. त्यामुळं आपलंही मी अभिनंदन करेल. ज्या पद्धतीने सरदार वल्लभभाई पटेल, मगाशीच मी सांगितलं, लोहपुरुष म्हणून ज्यांना ओळखलं जातं, बऱ्याच जणांना माहीत नाही का देशाचे उपपंतप्रधान म्हणून सुद्धा त्यांनी काम केले, ते एक वकील होते. आणि ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्यानंतर खऱ्या अर्थाने जे आपल्या भारताची एकात्मता, अखंडता ज्यांनी टिकवण्याचं काम केलं, जुनागड असेल, काश्मीर असेल, हैदराबाद असेल, हे ज्यावेळेस काही लोकांचा विचार चालला होता काही स्वतंत्र झाले पाहिजे, पाकिस्तान भारत याच्यामध्ये कुठे गेले पाहिजे, त्यावेळेस त्यांनी लोहपुरुष म्हणून जी कणखर भूमिका घेतली आणि त्या भूमिकेमुळं आज आपल्या भारताची एक अखंडता, आज जो आपला भारताचा नकाशा आपण बघतो, तुम्हाला आम्हाला जो अभिमान वाटतो, तर त्यामध्ये खरंच जर त्याचं योगदान असेल तर ते आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल यांना त्याचं दिलं पाहिजे. निश्चित आजचा चांगला कार्यक्रम झाला आहे. ज्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक मिळाले त्या सर्वांचं मी खूप अभिनंदन करतो आणि पुढील भरतीसाठी तुम्हाला आपल्या या सरकारच्या कालावधीमध्ये, महायुती सरकारच्या कालावधीमध्ये आदरणीय फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत, त्यांना प्रत्येकाची काळजी आहे. आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येक भागातील विभागातील भरतीसाठी स्वतः CM साहेब लक्ष ठेवून असतात. आणि निश्चितच आता जी तुमची पोलीस भरती झालेली आहे, जी घोषणा केली होती ती प्रत्यक्षात आणण्याचं काम फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चाललंय. त्यामुळे निश्चित मला खात्री आहे आज जे या स्पर्धेत सहभागी झाले होते त्यातीलच भविष्यातील पुढील कालावधीमध्ये पोलीस भरती होऊन पुन्हा आपल्या देशसेवेसाठी सक्रिय राहतील. आपण सर्व पुन्हा इथं आल्याबद्दल आपलं अभिनंदन करतो.
अहिल्यानगर पोलीस संगमनेर उपविभाग आणि संगमनेर शहर पोलीस दलाच्या वतीनं घेण्यात आलेल्या एकता दौड स्पर्धेत पुरुष गटाची स्पर्धा संगमनेर नगरपालिका क्रीडा संकुल ते नाशिक महामार्ग 132 kV Akole bypass या मार्गावर आणि मुलींची स्पर्धा संगमनेर नगरपालिका क्रीडा संकुल ते कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्गावर घेतली गेली. सर्व विजेत्या स्पर्धकांना आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवलं गेलं. तर सर्व सहभागी विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं.
या स्पर्धेमध्ये ज्येष्ठ नागरिक गटामध्ये अशोक नवले प्रथम आलेत, तर गणेशकुमार बाहेती द्वितीय आणि दीपक क्षत्रिय यांनी तिसरा क्रमांक पटकावलाय. मुलांच्या गटामध्ये सूरज अनिल कदम प्रथम, विशाल नंदू थोरात द्वितीय, तर विजय रामनाथ सोनवणे यानं तृतीय क्रमांक पटकावलाय. आणि मुलींच्या गटात धनश्री दत्तू हुलगीर हिनं प्रथम, वर्षा बाळासाहेब बर्डे हिनं द्वितीय आणि रुपाली मच्छिंद्र सोडनर हिनं तृतीय क्रमांक मिळवलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.